नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? तर आज आपण सर्वप्रथम नाश्त्यासाठी चटणी बनवायची आहे. तर ह्या चटणीसाठी मी इथे एक लहान वाटी नारळाची पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे नारळाची पावडर नसेल तर तुम्ही ओलं नारळ किसून सुद्धा घेऊ शकता किंवा सुकं नारळ किसून सुद्धा घेऊ शकता. ह्यासोबतच एक 2 चमचे दही वापरायची आहे. चटणीच्या टेक्स्चरसाठी आणि बाइंडिंगसाठी इथे 2 चमचे फुटाणे वापरायचे आहेत. तुम्ही फुटाण्याच्या जागी 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याची कूटसुद्धा वापरलं तरी चालेल. तिखटपणासाठी 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 लहान तुकडे आलं, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे. आता ह्याला तुम्ही अगोदर एक वेळा फिरवून घ्या, मग बारीक झालं तरच ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. म्हणजे तुम्हाला जशी चटणी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्या हिशोबाने त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून ह्याला एकदम बारीक करून घ्यायची आहे. तर मंडळी, चटणी बनवून झाली की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि आपण पाहू शकता चटणीची कन्सिस्टन्सी मी इतकी घट्ट ठेवलेली आहे. मला जास्त पातळ आवडत नाही, मी अशीच घट्ट प्रमाणामध्ये ही चटणी बनवतो. तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये पाणी कमी जास्त करून ही चटणी खाऊ शकता. चला तर ह्या चटणीला फटाफट एक मस्तपैकी तडका देऊया. तर इथे तडक्यासाठी मी इथे 1 ते 1.5 चमचा तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घेतलं की 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की यामध्ये एक बेडगी मिरची असं तोडून घ्यायचे आहे. सोबतच पाव चमचा हिंग डायजेशनसाठी, शिवाय चवही चांगली येते. थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर ह्याला चमच्याने थोडंसं चालवून घ्यायचं आहे, म्हणजेच ह्याला तडक्या पॅनमध्येच असं परतवून घ्यायचं आहे. तडका तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही देऊ शकता, म्हणजे जे जिन्नस तुम्हाला आवडतात ते जिन्नस ह्याच्यामध्ये मिक्स करून तडका देऊ शकता. आणि झटपट ही चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आहे की नाही मंडळी, नाश्त्यासाठी फटाफट एकदम झटपट पद्धतीने ही चटणी तयार झालेली आहे. चला तर मंडळी, फटाफट आपण नाश्त्यासाठी मस्तपैकी एकदम चविष्ट भाजी बनवायला घेऊ. तर मंडळी, आज मी तुम्हाला एकदम स्पेशल भाजी बनवून दाखवणार आहे, ती सुद्धा एक सिक्रेट मसाला टाकून. हा सिक्रेट मसाला टाकला की भाजीला अप्रतिम चव येते आणि ही भाजी मी कर्नाटकमध्ये खाल्लेली, एकदम वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनते. म्हणजे एकच मसाला वापरला जातो आणि तो सुद्धा एकदम चविष्ट लागतो. तो मसाला तुम्हाला सुद्धा भेटणार. चला तर भाजीसाठी मी इथे एक 2 चमचे अगोदर तेल घेतो. तुमच्याकडे नारळाचं तेल असेल तर अतिउत्तम, नारळाच्या तेलाने एकदम भारी चव येते बरं का. मी इथे जे रोज आपण तेल वापरतो तेच वापरलेलं आहे आणि तेलाला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की 1 चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की 1 चमचा उडदाची डाळ घ्यायची आहे, 1 चमचा चण्याची डाळ. आता ह्या तिन्ही चारी जिन्नसांना फक्त काही सेकंद आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे. इथे एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, डाळी दोन्ही चांगल्या प्रकारे परतवून घ्या, म्हणजे थोडासा ह्याचा कच्चेपणा जायला पाहिजे आणि खाताना ह्या क्रंची लागायला पाहिजे. म्हणजे थोडंसं दाताखाली येऊन कुरकुरीतपणा लागलं तर चव एकदम जबरदस्त येते.
आता मी जवळपास एक 40 ते 50 सेकंद असे डाळी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये ह्या स्टेजला आपल्याला थोडेसे कढीपत्ता वापरायचा आहे. पहिलेच कढीपत्ता नाही टाकायचा बरं का, आता कढीपत्ता टाकायचा आणि सोबतच 2 मोठ्या आकाराचे कांदे असे उभे कापून घ्यायचे आहे आणि एक बेडगी मिरची असं तोडून घ्यायची आहे. कढीपत्ता आणि बेडगी मिरची कांद्याबरोबरच वापरायची आहे. अगोदर वापरलं असतं तर मिरची करपली असती आणि कढीपत्ताही जास्त फ्राय झाले असते, म्हणून कधीही कांद्याबरोबरच तुम्हाला कढीपत्ता आणि मिरची वापरायची आहे. आता कांद्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आणि थोडेसे ट्रान्सपरंट दिसेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. जास्त लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं नाही, ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवा. जसं आपण चायनीजचे पदार्थ बनवतो म्हणजेच की नूडल्स, फ्राईड राईस, त्याच्यामध्ये किती क्रंची भाज्या लागतात तसाच कुरकुरीतपणा आपल्याला ठेवायचा आहे कांद्यामध्ये, म्हणून त्याला थोडंसं ट्रान्सपरन्स होईपर्यंतच परतून घ्यायचं आहे. आता मंडळी आपण पाहू शकता जवळपास 1.5 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि कांदे ट्रान्सपरंट दिसायला लागलेले आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये क्रंचीपणा आलेला आहे. इतक्याच प्रमाणामध्ये तुम्हाला कांदे फ्राय करून घ्यायचे आहे, त्याला जास्त लाल रंग येऊ देऊ नका. आता ह्या वेळेस आपल्याला 1 कप गरम पाणी वापरायचं आहे. मी सुकी भाजी बनवतोय पण त्यामध्ये पाणी लागणार आहे. आता ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आणि याला एक छानशी उकळी येऊ द्यायची, म्हणजे गरम पाणी वापरलंय तर लवकरात लवकर ह्याला उकळी सुद्धा येणार. आता तुम्हाला विचार पडला असेल की इतकं पाणी वापरलेलं आहे तर भाजी सुकी कशी होणार, लवकर कळेल, थोडीशी वाट पहा. जवळपास 1 मिनिट झालेली आहे आणि हलकीशी उकळी यायला लागलेली आहे. आता ह्या वेळेस आपल्याला एक 2-3 मसाले वापरायचे आहेत. सर्वप्रथम आपण अर्धा चमचा हळद वापरायची आहे, रंग येण्यासाठी आहे. अर्धा ते 1 चमचा लाल तिखट. आता एक सिक्रेट मसाला आहे ज्याच्याने ही भाजी अप्रतिम लागणार, ते आहे 1 ते 1.5 चमचा सांबर मसाला. मला पण आश्चर्य वाटलं होतं बरं का, कर्नाटकमध्ये ही जी भाजी खाल्लेली इतकी चविष्ट लागलेली. मी त्यांना विचारलं कोणता मसाला वापरला, तर त्यांनी मला सांगितलं 1 चमचा सांबर मसाला वापरायचे, भाजीची चव जास्त दुपटीने वाढते. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगोदर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे. खरंच मंडळी तुम्ही ह्या मसाल्याने ही भाजी बनवून पहा, इतकी चविष्ट लागते, तुम्ही बाकीच्या बटाट्याच्या भाज्या सर्व विसरून जाल आणि दरवेळी अशाच भाज्या बनवणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. लहान मुलांना तर भरपूर आवडेल आणि तुम्ही ही भाजी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता बरं का. मोठे कामाला जात असतील त्यांना चपातीबरोबर ही भाजी तुम्ही फटाफट बनवून देऊ शकता, जास्त वेळ लागत सुद्धा नाही. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून झालेला आहे. आता ह्या वेळेस मात्र आपल्याला ह्याच्यामध्ये उकडलेले बटाटे वापरायचे आहेत आणि बटाटे असे हातानेच मोठाड मोठाड असं मॅश करून घ्यायचं आहे. बटाट्यांना किसून नाही घ्यायचं बरं, असंच मोठाड मोठाड आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, कारण की बटाटे आता फ्राय होणार आहेत. मग त्याच्यामुळे काय होणार, हे आपोआप आहे ना लहान लहान होत जातात जसे जसे हे फ्राय होणार. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता पाणी मी 1 कप वापरलेला आहे आणि बटाटे पूर्ण पाणी शोषून घेणार, तुम्हाला ते पुढे कळणारच आहे पाणी गेलं कुठं.
तर पाहू शकता आपण जवळपास 1 ते 1.5 मिनिटं ह्याला मी परतून घेतलेला आहे आणि पूर्ण पाणी सुद्धा बटाट्याने शोषून घेतलेलं आहे. भाजी बनवून पूर्णपणे तयार झाली आणि जशी जशी ही थंड होणार तसं तसं आणखीन ह्याला घट्टपणा वाढत जाणार. तर तो घट्टपणा नको असेल तर तुम्हाला थोडासा ह्याच्यामध्ये ओलावा पाहिजे असेल तर एक लहान तुकडा बटरचा तुम्ही वापरू शकता. मी इथे नाही वापरत आहे. आणि आता यावर थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि शेवटची वेळ ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. आहे की नाही मंडळी झटपट भाजी? आणि कोणी कोणी ही भाजी खाल्ली असेल प्लीज मला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी पूर्णपणे भाजी तयार झालेली आहे. चला तर ह्याला एका भांड्यात काढून घेऊ व पूर्णपणे थंड करून घेऊ. तर मंडळी आज मी तुम्हाला नाश्त्यासाठी रव्याचा bun dosa बनवून दाखवणार आहे. तुम्ही याला स्पंजी डोसा सुद्धा बोलू शकता. एकदम परफेक्ट पद्धत आहे. ही टिप्स फॉलो करा, तुमचा bun dosa अजिबात चुकणार नाही आणि एकदम झटपट पद्धतीमध्ये बनतो. बाकीच्या डोसांना लई कुटाणे असतात, त्याच्या बॅटर भिजत ठेवा, त्याला आंबवा तासन तास, असं काहीच करायचं नाही. मी जवळपास तुम्हाला 5 मिनिटांमध्ये हा डोसा बनवून दाखवत आहे. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही कोणताही बारीक किंवा जाड घेऊ शकता. अगोदर असं मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये रवा काढून घ्यायचा आहे आणि वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. म्हणजेच की 1 कप रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर 200 ग्राम जवळपास हा रवा आहे. आता यामध्ये 1 चमचा साखर वापरायची आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता ह्या तिन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे अगोदर असंच बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ना तुम्हाला दही मिसळायचं आहे ना पाणी मिसळायचं आहे. अगोदर ह्याला आपण बारीक करून घेऊ. तर मंडळी रवा, साखर आणि मीठ एकत्र करून वाटून घेतलेलं आहे. आता असं का वाटून घेतलेलं आहे म्हणजे बारीक किंवा जाड रवा कोणताही रवा वापरला असतं तर त्याला बारीकच करावा लागला असतं, कारण की डोशाचा रिझल्ट एकदम वेगळा येईल. जसा आपल्याला पाहिजे तसाच डोशाचा हा रिझल्ट येणार, म्हणून ह्याला अगोदर बारीक करून घ्यायचं. शिवाय ह्याच्यामध्ये चव बॅलन्स राहते साखर वापरल्याने. वाटलंच तर तुम्ही साखर नाही वापरलं तरी चालणार, पण मी सजेस्ट करणार साखर अर्धा ते 1 चमचा वापरा, डोसाची चव बॅलन्स राहते. आणि पाहू शकता एकदम पिठाप्रमाणे हे बारीक झालेलं आहे. थोडासा रवाळ राहिलं तरी चालेल, पण शक्य असेल तेवढं तुम्ही ह्याला बारीकच वाटून घ्या. आता ह्यासोबतच आपल्याला इथे दही वापरायचे आहे. मी 1 कप रव्यासाठी इथे लहान वाटी दही वापरत आहे. दही जास्त आंबट नाही आहे, कमी आंबट आहे आणि जवळपास वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर 50 ग्राम इतकी दही आहे. तुम्ही जास्त आंबट दही वापरत असाल तर 2 ते 3 चमचे दही वापरली तरी चालेल. आता अगोदर ज्या वाटीने मी दही घेतलं होतं त्याच वाटीने मी इथे पाणी टाकत आहे. अगोदर आपल्याला ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण अंदाजे आहे, जसं आपण दरवेळी डोसा बॅटर बनवतो ना तसंच बॅटर पाहिजे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करत करत एकदम बारीक स्मूथ बॅटर वाटून घ्यायचं आहे.
तर मंडळी, बॅटर वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि आपण पाहू शकता ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी इतकी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. कन्सिस्टन्सी अशी असेल डोसा चांगल्या प्रकारे व्यवस्थित पसरणार आणि डोसाचा बॅटर घट्ट असेल तर डोसा पसरणार नाही, तो एकाच जागी राहणार आणि त्याला चांगल्या प्रकारे वरतून जाळीसुद्धा पडणार नाही. म्हणून शक्य असेल तर डोसाचं कन्सिस्टन्सी योग्य प्रमाणात ठेवा. डोस्याची कन्सिस्टन्सी चुकली की डोसा चुकण्याची जास्त शक्यता असते. तर आता काय करायचं, ह्याला जवळपास 2 ते 3 मिनटं असंच सोडून द्यायचं. झाकण वगैरे काही झाकायची गरज नाही किंवा 10-15 मिनटंही या बॅटरला सेट करायची गरज नाही, म्हणजे भिजत ठेवायची गरज नाही. चला तर मी तुम्हाला 2 मिनिटांनंतरची कृती दाखवतो लगेच. तर मंडळी, जवळपास 2-2.5 मिनटं झालेली आहेत. आता काय करायचं, आता लगेच आपल्याला नाश्ता बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक लहान पॅकेट इनो वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरू शकता. आता याच्यावरती 1-2 चमचे पाणी टाकायचं आहे. हलक्या हाताने अगोदर असं वरून वरून मिक्स करायचं आहे, मग पूर्ण बॅटरमधून असं चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. एकदम झटपट अशी ही रेसिपी होती. ना तुम्हाला तासन तास तांदूळ डाळ भिजत ठेवायचं आहे, ना तासन तास पीठ आंबवायला ठेवायचं आहे. झटपट हा नाश्ता तयार होतो आणि इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्हसुद्धा झालेला आहे आणि पीठ चांगल्या प्रकारे फुगलेलं आहे. चला तर फटाफट मी तुम्हाला एक थेंबसुद्धा तेल न वापरता तुम्हाला हा bun dosa बनवून दाखवतो. हा डोसा बनवताना तुम्हाला स्पेशल डोसा तवाच पाहिजे, म्हणजे नॉनस्टिक डोसा तवाच पाहिजे, दुसरा कोणताच तवा वापरू नका, तेव्हाच हा डोसा एकदम परफेक्ट बनणार. तर मंडळी, चांगल्या प्रकारे तवा गरम झालेला आहे. आता थोडंसं पाणी शिपडायचं आहे आणि ह्याचं टेम्परेचर लो करून टाकायचं आहे. असं टिश्यूने पुसून घ्या चांगल्या प्रकारे तवा. आता याच्यावर तेल नाही वापरायचं बरं का. चांगल्या प्रकारे तवा गरम झाला की याच्यावर एक पळी बॅटर सोडायचा आहे आणि फक्त हलक्या हाताने पसरवायचं आहे. थोडंसंच पसरवायचं आहे बरं का, बस इतकंच पसरवायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पसरवायचं नाही. आता गॅस मध्यम आचेवर करून ह्याला एका बाजूने वरतून सुकू द्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता, मी तुम्हाला झूम करून दाखवतो, हे पहा, बघतात ना जाळी काय जबरदस्त पडत आहे आणि एकदम फटाफट पडत आहे. पूर्ण ह्याच्या टिप्स फॉलो करा, म्हणजे हा bun dosa बनवताना सर्व पद्धती तुम्ही बघून घ्या, तरच असा हा परफेक्ट डोसा तुम्हाला बनवायला जमेल. एकदम कापसासारखा मऊ लुसलुसीत होतो बरं का. तर मंडळी, परफेक्ट डोसा तयार झालेला आहे आणि वरतून पाहू शकता जाळी काय जबरदस्त पडलेली आहे. एक थेंब सुद्धा तेल न वापरता हा डोसा तयार झालेला आहे. हे पहा, परफेक्ट ना एकदम. पाठीमागूनही दाखवतो, गरम आहे, पाहू शकता रंग बघा काय जबरदस्त आलेला आहे. हा रंग साखरेमुळे आलेला आहे, कॅरेमल कलर बोलतात ना तुम्ही, तसाच रंग आलेला आहे. म्हणून साखर वापरणं गरजेचं आहे, शिवाय चव ही बॅलन्स राहते. आता ह्या डोसाला मी बाजूला काढतो आणि अशाच पद्धतीने तुम्हाला एक दुसरा डोसा बनवून दाखवतो. अगोदर थोडंसं पाणी पुन्हा शिपडायचं आहे, टेम्परेचर लो करायचं आहे, मग पुन्हा ह्याला टिश्यूने चांगल्या प्रकारे पुसून घ्यायचं आहे. आता पुन्हा एक पळी बॅटर सोडायचं आहे एकदम हलक्या हाताने, हा बस. आता पुन्हा वरतून अशी जाळी पडू द्यायची आहे आणि गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो, तवा चांगल्या प्रकारे गरम करा, बॅटर सोडा, मग गॅस मध्यम आचेवर करा.
तर मंडळी, 1 कप रव्यापासून जवळपास 1 डझन bun dosa झालेले आहेत आणि ते सुद्धा एकदम झटपट पद्धतीने झाले आहेत बरं का. जवळपास एक bun dosa बनवायला तुम्हाला 1 ते 1.5 मिनिटं लागेल. त्या हिशोबाने 10 ते 12 मिनिटांमध्ये 12 डोसे तयार होतात. आणि पाहू शकता ह्याची जाळी पाहू शकता, काय जबरदस्त जाळी पडलेली आहे. हे पहा, ह्याची जाळी पहा. जे शेवटी शेवटी राहिला ना डोसा त्याची थोडीशी कमी जाळी झालेली आहे, कारण की इनोचा ॲक्टिव्हनेस निघून गेलेला आहे. आणि हा तासन तास पीठ भिजवायची काहीच गरज नाही. तुम्हाला मी दाखवतो ह्याचा नरमपणा आणि लवचिकपणा. हे पहा, एकदम दाबून ठेवलेला आहे तरी सुद्धा बघा काय जबरदस्त, जरा सुद्धा मोडलेला नाही. खरंच सांगतो मंडळी, असा डोसा बनवा, अशी चटणी बनवा आणि त्यासोबतच सांबर वापरून अशी भाजी बनवा. मोठे देखील लहान मुलांच्या अगोदर हा नाश्ता झटपट संपवून टाकणार. एकदम इन्स्टंट आणि एकदम कापसासारखा नरम, तोंडात टाकताच विरघळणारा. आणि आजची रेसिपी कशी वाटली मंडळी, नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.